नमस्कार, आज तर मी साड्यांना किती फॉल लावणार आहे आणि किती वेळेत एवढ्या साड्या मी पाच ते सात साड्यांना फॉल कमीत कमी वेळेत कसे लावायचे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर पहिल्यांदा मी हे जी खालची बाजू आहे ना ते मशीनवर बिडिंग करून घेते, बघू शकताय या पद्धतीनं. नंतर ही जी वरची साईड आहे ना ही हातानं घ्यायची, असे छोटे छोटे टा टाके टाकायचे. ही काठपदरची साडी असल्यामुळं मी मोठे मोठे टाके टाकलेत, बघू शकताय. आणि फॉल हा कॉटनचाच घ्यायचा, प्युअर कॉटन असेल तर धुवून घ्यायचा, कारण म्हणजे साडीला तो नंतर कलर लागतोय पाण्यामध्ये साडी घातल्याच्या नंतर. आणि ह्या साडीचा बी कलर बघू शकता किती छान आहे. आणि मेन म्हणजे साडीला फॉल लावताना असा जाडमध्येच प्लायवूड घ्यायचा आहे, म्हणजे कसे साडीला गुढी पडत नाही किंवा साडी इकडं तिकडं सरकत नाही. एकदम साडी अशी प्लेन हे करायची, अशी पसरवून घ्यायची आणि सुईनं म्हणजे आपल्याला पटापट करता येते. आता मी दाखवते कधी मी किती फास्ट करते आणि किती मिनिटात एक साडी करून दाखवते ते. तर आता मी एक साडी झालेली आहे माझी, आता मी ही दुसरी साडी घेतलेली आहे. तर या साडीचा पण कलर बघू शकताय, ही साडी पूर्ण अशी व्हाईट आहे आणि त्याची बॉर्डर आहे ते पिंक कलरचे. तर यालाच पण मी मशीनच करून घेतलेलं आहे बिडिंग पहिली, आणि याच्यावर आता हातानं करणार आहे. तर हातानं पण करताना त्यात सुद्धा थोडंसं एक टेक्निक असते, ते कसं हातानं करायचं ते तुम्हाला मी दाखवते आता. तर पहिल्यांदा मी साडीला असं हे हे केलेलं आहे, साडी अशी पसरून ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती फॉलला पण अशी घडी नाही पडली पाहिजे, एकदम असा प्लेन असा फॉल पहिला करून घ्यायचा. आणि फॉल असा प्लेन करून घेतल्याच्या नंतर दोन पदर धागा घालायचा आहे ह्याच्यामध्ये, एका साईडला गाठ मारून आणि या पद्धतीने असे फॉल लावायचं. एकदम टोकानं सुई उचलायचे आणि नंतर हा धागा खेचून एकदम परफेक्ट असा फॉल येते. फॉल हा धागा पण निघत नाही फॉलचा, बघू शकताय. म्हणजे इथं कोपऱ्याला आहे ना, नंतर अशी गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे तो फॉ फॉल कसा सरकत नाही तो. इथं आपला फॉल हा एका साईडला लॉक झालेला आहे. आता त्याच पद्धतीनं पूर्ण फॉल असाच लावून घ्यायचा आहे.
तर आता वरची साईड पण मी करून घेतलेली आहे, बघू शकताय आतली बाजू आणि ही आपली साडीची बाहेरची बाजू बघू शकताय. एकही आपला धागा बाहेर दिसत नाही, एकदम छोटासा धागा दिसतोय. या पद्धतीने असा फॉल लावून घ्यायचा आहे. पूर्ण साडीचा फॉल बघू शकताय. कोणतीही असो, सिल्क असो, काठपदर साडी असो, अशा साड्यांना फॉल लावून घ्यायचे. आता हे चेन्नई एक्सप्रेस साडी, हिला पण मी खालून बिडिंग केलेलं आहे मशीनवरच आणि याला पण आता हातानंच करायचे. तर आता माझ्या साड्या फॉल बिडिंग करून झालेले आहेत, बघू शकताय. एकदम कमी वेळातच लावलेले आहे. आणि कमी वेळात म्हणजे कसं, खालून पहिली फ बिडिंग करून घ्यायची. बिडिंग करून घेतल्याच्या नंतर वरून हाताने लावायला जास्त वेळ लागत नाही. कमीत कमी पाच ते सात मिनिटात एका साडीला फॉल लावून तयार होते आपला. तर ही माझी बिडिंगची मशीन आहे.
आणि याच्यामध्येच मी शिलाईची पण मशीन ह्याच्यामध्येच कर ॲडजस्ट केलेली आहे. तर त्याच्यासाठी मी हा प्लाय पण तुम्हाला दाखवलेला आहे त्या व्हिडिओमध्ये. प्लाय चांगला असेल तर फॉल बिडिंग करताना आपल्याला कोणताही म्हणजे अडथळा येत नाही आणि साडीचं कशी अशी पसरून ठेवता येते, त्यामुळे साडी साडीला फॉल एकदम व्यवस्थित लावले जातोय. तर अशा या पद्धतीने मी अशा ह्या माझ्या सा चार साड्या मी आता केलेल्या आहेत, फॉल बिडिंग करून घेतलेल्या आहेत. जर आजचा व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि लास्ट म्हणजे सबस्क्राईब करा. आणि ही पद्धत कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा.